चला तर मग आज आपण बनवणार आहे खजूरचे ladoo. हे खजूर घेतलेत मी, बियातल्या बिया काढून घेतल्यात. ते एक वाटी काजू घेतले, एक वाटी बदाम आणि अर्धी वाटी पिस्ता आणि दोन चमचे तूप. तर पहिला आपण खजूर आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. काजू ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, हे बघा. हे अर्धा किलो काजू आहे आणि एक एक वाटी काजू बदाम आणि अर्धी वाटी पिस्ता आहे. आपण ह्याच्यात टाकूया एक चमचा तूप. काजू बदाम आहे ना पिस्ता भाजून घेऊया आपण चांगलं तुपामध्ये. ladoo बनवणार आहे आपण. माझ्याकडे थोडी खसखस होती ती टाकूया. भाजून झाले चांगलं, आता आपण काढून परत एक चमचा तूप टाकूया. जे खारीक होते ना ते भा भाजून घेऊया आपण. आता थंडीचा महिना आहे, ज्यांचे गुडघे दुखतात, हातपाय दुखतात, विटॅमिन कमी असेल ना त्यांच्यासाठी पौष्टिक आहे. जास्त करून हे काजू आणि बदाम, त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स आहे, खाऊ शकता. छानपैकी परतून घेतलं आहे मी हे. त्याला आपण काढून घेऊया. काढून घेतलं याला थोडं गार करून घेऊया. गरम आहे ना हे, थोडं गार करून घेऊया आणि मग नंतर आपण ladoo बांधायला घेऊया. झालं आपलं थंड. त्याच्यात टाकूया जे आपण काजू बदाम घेतलेले ना तुपामध्ये परतून, ते टाकूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. त्याचे ladoo बनवूया आपण छोटे छोटे, जास्त मोठे नाही बनवूया, छोटेच बनवूया.
पटकन होणार आहे, तुम्ही पण घरी बनवू शकता. हाताला थोडं चिटकत असेल ना, थोडंसं तूप लावायचं. तर आपण असे सगळं करून घेऊया. झाले आपले तयार ड्रायफ्रूट ladoo. बनवून बघा, खाऊन सांगा.